आजारी पडल्यावरच ब्लड टेस्ट करायची का, की ब्लड टेस्ट ही रोज करायची, असे बरेच जण मला प्रश्न विचारत असतात. तर हॅलो फ्रेंड्स, प्रश्न तुमचे उत्तर आमचे ह्या सिरीज मधला पहिला पार्ट की ब्लड टेस्ट का करतात किंवा का करावी. तर चला मग बघूया की ब्लड टेस्ट का करावी. तर जसं कुठे आपण बँकमध्ये गेले की लोन घेण्यासाठी सिबिल स्कोर गरजेचं असतं व्यक्तीच्या फायनान्शियल स्टेटस बघण्यासाठी, तसंच आरोग्याची बँकमध्ये ब्लड टेस्ट ही शरीरामध्ये काय चाललेलं आहे हे जाणून घेण्यासाठी महत्वाची असते. आपल्याला माहिती आहे की ब्लड म्हणजे आपल्या शरीरातला एक महत्वाचा द्रव पदार्थ आहे की जे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवामध्ये ऑक्सिजन पोचवण्याचं काम असो किंवा न्यूट्रिएंट पोचवण्याचं काम असो किंवा हॉर्मोन वेगवेगळ्या अवयवामध्ये पोचवण्याचं काम असेल तर ते ब्लड हे करत असतं. पण आपण हेच जाणून घेतलं पाहिजे की ब्लड पासून अनेक रोगाचं निदान पण करू शकतो आपण. म्हणूनच ब्लड टेस्ट हे खूप गरजेचं आहे आणि महत्वाची प्रोसेस आहे. चला तर पाहूया की ब्लड टेस्ट का करावी. तर सर्वात पहिला रोग ओळखण्यासाठी आपण रोज वेगवेगळे रोग बघत आहे, रोज वेगवेगळे व्हायरस, रोग, वेगवेगळे बॅक्टेरिया ह्याच्या संसर्गाने वेगवेगळे रोग होत असतात, जसं की डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया. तर साधा ताप, खोकला, सर्दी असं काही असेल तर डॉक्टर त्या लक्षणाप्रमाणे आपल्याला टेस्ट प्रिस्क्राईब करत असतात. तर डायग्नोसिससाठी हे ब्लड टेस्ट महत्वाची आहे. दुसरं, रोग नियंत्रणासाठी म्हणजे की मॉनिटरिंग करण्यासाठी, जसं शुगर असेल किंवा कॅन्सर असेल किंवा मग बाकीचे काही डिझीज आहे, ब्लड प्रेशर आहे, तर ते रोजच्या रोज मॉनिटर करून की बाबा त्याची पातळी वाढलेली आहे, कमी झालेली आहे, त्याच्यावर कशी औषधं घ्यायचे, हे सगळं डॉक्टरच्या सल्ल्याने ब्लड टेस्ट करायची गरजेची. तसंच सर्जरी किंवा ट्रीटमेंटसाठी काही ऑपरेशनच्या वेळी, ऑपरेशनच्या पूर्वी काही टेस्ट करावा लागते किंवा ऑपरेशन नंतर काही टेस्ट करावा लागते का, तर ऑपरेशन झाल्यानंतर शरीरावर त्याचे काय इफेक्ट झाली आहे का, ऑपरेशन करण्यापूर्वी जर शुगर वाढली असेल किंवा काही पॅरामीटर्स वाढले असेल तर ऑपरेशनच्या वेळीस काय काळजी घेतली पाहिजे हे डॉक्टर ठरवत असतात. तसेच ऑपरेशनच्या पूर्वी जसं की ब्लड ग्रुप आहे, शुगर लेवल आहे, किडनी फंक्शन आहे, हे टेस्ट केली जाते. त्यानंतर प्रिव्हेंटिव्ह टेस्टिंग. प्रिव्हेंटिव्ह टेस्टिंग म्हणजे काय, काही वेळा लक्षण दिसण्याआधीच आपण ब्लड टेस्ट करत असतो. त्याच्यामध्ये जे काही डिझीज असेल ते आपण ओळखले जातं, जसं की विटामिन बी ट्वेल्व, डी के जसं काही हाडांचे प्रॉब्लेम्स आहे किंवा मग काही न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम आहे, तर ते विटामिन बी ट्वेल्व आणि डी थ्रीच्या व्हॅल्यू जर आपल्याला माहिती पडली तर डॉक्टरांना त्या ट्रीटमेंट करण्यासाठी सोपं जातं. त्यानंतर गर्भवती मीन्स की प्रेग्नेंट लेडीसाठी प्रेग्नेंट लेडीसाठी प्लस त्याच्या गर्भामध्ये जे बाळ आहे त्याच्या आरोग्यासाठी ब्लड टेस्ट हे महत्वाची आहे. जसं thyroid level, blood sugar level, H I V, H B S A G किंवा मग काही टेस्ट जे आपल्यासाठी गरजेचे आहे आरोग्यासाठी. ब्लड ग्रुप आणि ओळखण्यासाठी ब्लड ग्रुप तुम्हाला माहितीच आहे की ब्लड ग्रुप वेगवेगळा असू शकतो, तो ए, ए बी, बी, ओ आणि आर एच पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे जाणून घेण्यासाठी, कोणता आहे ते जाणून घेण्यासाठी, आपात कशासाठी तर आपत्कालीन परिस्थिती म्हणजे की ऍक्सिडेंट झालं किंवा कधीतरी रक्त द्यावं लागलं तर त्यावेळी आपल्याला ब्लड ग्रुप हे माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यावेळी हे महत्वाचं ठरू शकतं. म्हणूनच फ्रेंड्स, ब्लड टेस्ट ही केवळ आजारासाठीच नाही तर आपल्या आरोग्यासाठी, पूर्ण आरोग्याचं पूर्ण शरीरामधलं चित्र समजून घेण्यासाठी किंवा स्टेटस समजून घेण्यासाठी महत्वाची आहे. म्हणजेच की ब्लड टेस्ट हे आपल्या शरीराचा आरसा आहे. वेळेवर केलेली रक्त तपासणी किंवा ब्लड टेस्ट हे आपल्याला गंभीर आजारापासून वाचवू शकते. तर कोणतेही लक्षण असो किंवा नसो, डॉक्टरच्या सल्ल्याने आणि आपल्या कुटुंबाची सल्ल्याने वेळेवर ब्लड टेस्ट करून स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.